Shri Swami Samarth Shivgoraksh आदेश सर्वांना. काही प्रश्न मला भाविकांनी विचारलेले आहेत, त्याच्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर देणार आहे. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. एका भक्ताने असा प्रश्न केलेला आहे, बजरंग बाण म्हणजे काय? तर बघा, याची कथा जरा वेगळी आहे. जे रामभक्त तुलसीदास या बजरंग बाणाची रचना त्यांनी केलेली आहे आणि ज्यावेळेस त्यांच्यावर संकट आलतं आणि त्यांच्या शरीराला काय त्रास होऊ लागला त्यावेळेस त्यांनी हा बजरंग बाल बाण याची रचना केली आणि त्या बजरंग बाणाने काय तंत्रविद्या त्यांच्यावर झालती. बघा, साधू संतांवर पण काळू काळी जादू करतात काही लोक. त्या काळात घडलेली घटना ही. तर अशी घटना घडलेली, तर त्यांनी जो बजरंग बाण निर्माण केला, जे काय लिहिलं, तो बजरंग बाण म्हणजे तर हनुमंताची स्तुती आहे. तर त्या हनुमंताची स्तुती करून त्याच्यातनं तुम्ही तुमची काळी जादू घालू शकता. तसंच काय तुलसीदासांवर ही क्रिया केली ती, मग त्याच्यातनं त्यांची जी काय तंत्रविद्या त्यांच्या अंगावर केली ती निघून गेली ती आणि तीच आज तुम्हा आम्हाला उपयोगी पडते. हे अशा पद्धतीने तंत्रबाण हा चालला जातो आणि त्याच्यातनं साक्षात बजरंगबली उभे राहतात. ही मारुतीची स्तुती आहे, बजरंगबलीची स्तुती आहे. काय मंत्र उच्चार त्याच्यात केलेले आहेत, त्या पद्धतीने लोकांना त्याचा फरक पण जाणवतो आणि सत्य आहे, जाणवतो जर तुम्ही मनापासून केलं तर. बघा, त्याच्यात भाव खूप महत्त्वाचा आहे तुमची तुमचा. जर तुम्ही जर श्रद्धेने अनन्य भावाने जर ते तुम्ही एकशे एकशे आठ किंवा एक हजार जर पाठ केले त्याचे, तर तुमच्या अंगावरची शंभर टक्के काळी जादू काळी जादू जी असेल ती जा निघून जाते. असं पण काय आहे त्याच्यामध्ये, हे त्याच्यातच लिहिलेल्या घटना आहेत त्या. असं काय मी सांगायची गरज नाही, पण तुम्ही प्रश्न विचारला म्हणून मी तुम्हाला सांगतोय. मी काय कधी त्याचा वापर नाही केला, कारण की ही नाथशक्ती गोरक्षगादी आणि स्वामी महाराजांची शक्ती काय कामं करणारे आम्ही नाही, काम करणारे सगळे स्वामी समर्थ महाराज आणि गोरक्षनाथ आहेत आणि तेच सर्व काय करतात. त्याच्यामुळं फक्त तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देतोय तुम्हाला. फक्त त्याचा गैरउपयोग करू नये, त्याचा वाईट उपयोग करू नये, नाही तर ती उलटी क्रिया आपल्यावरच होते. आलं लक्षामध्ये? जर तुम्ही पहिलं रामाचं नाम घेऊन जर रामाचे रामरक्षा वाचून आणि हा जर बजरंग बाण जर वाचला तुम्ही, तर त्याच्यातनं तुम्हाला शंभर टक्के अनुभव येणार आणि प्रचिती येणार. असो, बघा पुढचा जो प्रश्न आहे, बजरंग बाणाची दीक्षा घेता येते का आणि अकराशे रुपये देऊन? आता हा प्रश्न ज्यांनी केला असेल त्याला माहिती बरं का.
आता मला माहिती नाही कोण अकराशे रुपये घेऊन दीक्षा देते ते, आणि बजरंग बाणाची दीक्षा होते का नाही ते त्या समोरच्यालाच माहिती. आता कोण काय कुठल्या पद्धतीने पैसे कमवण्यासाठी दीक्षा काढतंय आपट्याच्या पानांसारखी, तर ते त्यांना जाऊन विचारायला पाहिजे तुम्ही लोकांनी. अकराशे रुपये जो घेतो, जो पैसा घेतो तो थोतांड बाबा मानला गेलेला आहे, एवढं लक्षात ठेवा. अशांकडनं आणि बजरंग बाणाची दीक्षा होतच नाही. ते तुमच्या संरक्षणासाठी ते स्तोत्र या काय मंत्र लिहिलेले असतील त्याच्यामध्ये काय असेल उल्लेख मी सांगितलेलं आहे, मी काय याचा प्रयोग केला नाही तरीही मी तुम्हाला सांगतोय. तर त्या पद्धतीने ते होतं, तर त्याची दीक्षा देता येत नाही. आणि जो दीक्षा देत असेल तर त्याला माहिती, त्याला तुम्ही विचारा. आलं लक्षामध्ये? पण माझ्या तरी ऐकण्यात आहे त्याची दीक्षा देता येत नाही आणि जो पैसे घेतो त्याला भोंदू असं म्हटलं गेलेलं आहे. तो पैसे कमवायच्या नादात आहे, अशांच्या नादी लागू नका. माझं एक मत आहे, सगळ्यांना सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. आलं लक्षामध्ये? कारण की सर्वसामान्य भोळेबाबडे लोक फसतात अशा लोकांना, आणि त्यांना एवढा अभ्यास असतो, त्यां त्यांची जी बोलीभाषा असते ना, तुम्ही विचार पण करू शकत नाही. ते अशा पद्धतीने बोलतात तर तुम्हाला ते खरं वाटायला लागतं, पण ते तसं काही नसतं. ते बोलतात ना, बोलाची कडीम बोलाचा भात, अशी अवस्था आहे ती. म्हणून अशा लोकांकडे लक्ष न देता तुम्ही तुमच्या साधनेकडे लक्ष द्या. तुम्ही योग्य गुरु पहा, योग्य अधिकारी पहा, त्याच्याकडे जाऊन त्याला हे प्रश्न विचारून तुमच्या मनाचं समाधान करून घ्या आणि त्यावेळेस तुम्ही ही साधना करा. अशी ऑनलाईन साधना करायचा प्रयत्न करू पण नका. आलं लक्षामध्ये? उगाच न नसतं भलत्याचं काहीतरी होऊन जायचं असं नाही व्हायला पाहिजे. आलं लक्षामध्ये? असो बघा, आता तिसरा प्रश्न असा आहे, शाबरी मंत्र म्हणजे काय? आता मी मागच्या व्हिडिओमध्ये तर सांगितलेलं आहेच. शाबरी मंत्र म्हणजे काय? नाथांनी जे नाशिकला त्र्यंबकेश्वर आहे तिथून दिंडोरी आहे पुढे, त्याच्या पुढे सप्तशृंगी मातेचा गड आहे आणि त्या सप्त सप्तशृंगी मातेला जाणारे अनेक लोक आहेत. त्या ठिकाणी त्या काळामध्ये मच्छिंद्रनाथ तिथे गेलते, त्या आदिशक्तीला प्रसन्न केलं. प्रसन्न केल्यावरती तिला प्रार्थना केली, मला शाबरी कवित्व निर्माण करायचं आहे आणि ते मला लोकांच्या उपयोगीसाठी मला ते पुढे आणायचं आहे. आणि त्याच पद्धतीने मच्छिंद्रनाथांनी देवीचा आदेश घेऊन देवींनी काय मार्ग दाखवला, काय देवता दाखवले तिथे. आणि तिथे एक पर्वत आहे, मार्कंडे पर्वत म्हणून काहीतरी आहे तिथे. त्या पद्धतीने तिथं देवता आहे. तिथे एक वटर एक मोठं झाड होतं, आता आहे का नाही ते माहीत नाही. त्या झाडावरती अनेक पानं, प्रत्येक पानावरती देवता बसलेली आणि त्या देवीचा असा आदेश होता, त्या पानावर जे देवता आहेत त्यांना तुला प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने प्रसन्न करावं लागेल आणि प्रत्येकाला त्या शाबरे विद्येमध्ये तुला बांधून घ्यावं लागेल. ते शाबरी म्हणजे एक नाव आहे ते, आलं लक्षामध्ये. पण ती नाथांची ताकद आहे, तपश्चर्याची ताकद आहे, म्हणून शाबरी मंत्राला खूप सामर्थ्य असं म्हटलं गेलेलं आहे. आणि ते नाथ करू शकतात, तुम्ही आम्ही करू शकत नाही. आलं लक्षामध्ये. त्यावेळेस ते मच्छिंद्रनाथांनी हे सहा सहा महिन्याला एक एक देवता प्रसन्न करून ती देवता प्रसन्न केली आणि ते शाबरी कवित्व रचलं. आणि सगळ्यात सोपं म्हणजे शाबरी मंत्र सर्वसामान्य माणसाला कळेल अशा पद्धतीने ते कवी रूपामध्ये रचलेले मंत्र आहेत. आलं लक्षामध्ये? ते काय संस्कृतमध्ये काढून कवित्व असं रचलं असं नाही आहे. ते ऑलरेडीच मच्छिंद्रनाथांनी सर्वसामान्य माणसाला जमेल त्यांच्या भाषेमध्ये त्या पद्धतीने त्यांनी रचलेलं आहे. काही गोष्टी आहेत म्हणजे गोरक्षनाथांनी संस्कृतमधले जे शब्द आहेत, जी काही योगक्रिया होती, जे त्याच्यातले मंत्र होते ते व्यवस्थित सर्वसामान्याला कळेल अशा पद्धतीने त्यांनी रचलेले आहेत. असो, आता जो पुढचा मंत्र आहे, तंत्रमंत्राच्या भानगडीत पडण्यापेक्षा आईवडिलांची सेवा केली ते उत्तम ना, तुमचं मत काय याच्यावरती, असा प्रश्न आहे. बघा, बरोबर तुम्ही बोलताय, काय चुकीचं नाही याच्यामध्ये. माझं तर सगळ्यांना एकच मत आहे, या तंत्रमंत्राच्या भानगडीत पडूच नका तुम्ही. सरळ श्री स्वामी समर्थ नाम घेत राहा, ओम शिव गोरक्षनाथाय नमः हे नाम घेत राहा. या नामातनं तुमचा उद्धार होईल, तुम्हाला गती मिळेल, तुम्हाला चालना मिळेल, प्रेरणा मिळेल. तुमची आडलेली नडलेली कामं पण त्या कामातनं पूर्ण होतील, लक्षात ठेवा. नामाचा खूप महिमा आहे, तुम्ही हा विचार करू नका. आज या कलियुगामध्ये नामच चालतं, अन्यथा सगळं फोल आहे. हे फक्त आता तंत्र मंत्र, आता मी बोललोय अनेक शंभरातनं नव्वद पंच्याण्णव टक्के तर बाबा खोटेच आहेत. ते तुम्हाला तंत्रमंत्र तंत्रमंत्रामध्ये फसवणारे आहेच आहेत. पण किती फसायचं या तुमचा विवेक किती जागृत करायचा हे तुमच्या हातामध्ये आहे. म्हणजे तुम्ही विचार करायचा याचा. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, या गोष्टीत न अडकता तुम्ही श्री स्वामी समर्थ नाम घ्या. बघा, स्वामी समर्थांच्या नामात खूप ताकद आहे. अनेक लोकांना स्वामींच्या नामाची प्रचिती आलेलीच आहे आणि गोरक्षनाथांची पण प्रचिती आली. हे तंत्रमंत्र तर दूर राहिले, त्यांच्या नामाने हे सगळं पळून जाईल. जो खरा भक्त आहे, जो त्याच्या इष्टदेवतावर अनन्य भाव ठेवतो, त्याची खरोखर त्याची भक्ती असेल ना त्याच्या इष्टदेवताची, त्याला भयच नाही हो या गोष्टींचा. मग त्यांनी घाबरायचं काही कारण नाही आहे. आईवडिलांची सेवा, बघा माझं एकच मत आहे, आईवडिलांची तर सेवा करायलाच पाहिजे प्रत्येकाने. आणि आई बलदा मातृदेव मातृपितृदेव भव हे तर मानलेलंच आहे. मातृपितृदेव भक्त पुंडलिक जे पुंडलिक होते त्यांनी तर आईवडिलांचीच सेवा केली ना. मातृपितृदेव भव हेच नाम घेऊन साक्षात विठ्ठलाला प्रसन्न केलं त्यांनी. आणि तेच विठ्ठल भगवान श्रीकृष्ण. आणि आज नामदेव महाराजांचं पूजन होतंय. नामदेव महाराजच बोलतोय मी तुम्हाला, भक्त पुंडलिकांचं. आणि जे भक्त पुंडलिक आहेत त्यांनी आईवडिलांची सेवा करून साक्षात ईश्वर मिळवले म्हणजे सोपं आहे का? पण आताच्या मुलांचा तेवढा भाव पण पाहिजे ना, आहे का तो भाव? नाही आहे. मग त्याच्यासाठी पहिलं तुम्ही तुमच्या आईवडिलांचा आदर करा. आईवडिलांच्या रोज कोण पाया पडतं, कोण तर पडत नाही, फक्त प्रश्न मांडता, पण आईवडिलांच्या पण पाया पडा. आईवडिलांना ईश्वर माना.
तर तुम्हाला या भानगडीत प म्हणजे तुम्हाला हे तुमच्या डोक्यातले हे विचार जातील. तुम्ही बोलताय ते सत्यच आहे, आई वडिलांपेक्षा काही कुठलंच जग मोठं नाही आहे. पण ते कधी तुम्ही स्वतःहून जर आई वडिलांना मानाल तर, फक्त एक काय कुठला प्रश्न मांडून हे होणार नाही आहे, तर त्याच्यासाठी ते विचार तुमच्या आचरणामध्ये आणणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते तुम्ही आणायलाच पाहिजे. म्हणून मातृपितृदेवो भव ही भक्ती सगळ्यात मोठी मा मानली गेलेली आहे आणि ते म्हणजे भक्त पुंडलिकांनी ती दाखवून दिलेली आहे तुम्हा आम्हाला. आलं लक्षामध्ये? आणि त्याच्यातनं श्रीकृष्ण भगवान प्रगट झालेले आहेत मातृपितृदेवो भव या नामाने. आलं लक्षात? पण तुमची पण भक्ती तेवढीच पाहिजे भक्त पुंडलिकासारखी, तर या गोष्टी घडून येतील. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही प्रश्न केला, उत्तम केला. असो. तर माझा आता कितवा प्रश्न, आता पाचवा प्रश्न असा आहे, Shri Swami Samarth नामाचा प्रभाव किती आहे? म्हणजे बघा, ज्यांनी स्वामी भक्ती केली असेल, ज्यांनी महाराजांना पूर्ण वाहून दिले असेल दिला असेल, स्वामी तुम्ही माझे मी तुमचा असा जर त्याचा भाव असेल ना, आणि जर त्यांनी मनोभावे जर स्वामींचं नामस्मरण केलं तर बोलतात ना, हरवलेली गोष्ट पण परत येते ना, आपल्या जवळ येऊन आपल्या जवळ येऊन ती उभी राहते. अशीच एक काय घटना, नामाचा प्रभाव तुम्ही विचारला म्हणून मी तुम्हाला सांगतो. आपल्याच मठामध्ये श्री स्वामी समर्थ शिव गोरक्षनाथ मठामध्ये ज्यावेळी मी मार्गदर्शन करत होतो, एक बाई आली, तिची आई आली, त्यांच्या घरामधून चोरी झाली, तीन तोळ्याचं मंगळसूत्र चोरीला गेलं. त्याले महाराज काहीतरी करा, कष्टाचे पैसे मोलाला जाऊन कामाला जाऊन ते पैसे जमा करून हे माझ्या आईचं मंगळसूत्र माझ्या आईने बनवलेलं आहे, किती कष्टाचं आहे हे, किती घाम गाळला याच्यातनं, आणि ते चोरीला गेलं. त्यांना एकच सांगितलं मी, तुम्ही सव्वा लाख श्री स्वामी समर्थ नाम घ्या नॉनस्टॉप दिवसभरामध्ये, मग स्वामींची इच्छा. तर खरोखर त्या स्त्रीने, तिच्या लेकीने आणि त्या बाईने, तिच्या आईने, दोघींनी मिळून श्री स्वामी समर्थ नाम तेवढ्या श्रद्धेने, अनन्य भावाने, मनापासून तळतळीने, तळमळीने, कुठल्याही पद्धतीने करू दे, कुठलाही स्वार्थ असू दे, पण तळमळीने महाराजांचं नाम घेतलं. दुसऱ्या दिवशी त्या चोराने स्वतःहून ते मंगळसूत्र आणून दिलं. इतका नामाचा प्रभाव आहे, इतका नामाची नामाचा अनुभव आहे. येतं लक्षात मी काय म्हणतोय तुम्हाला? हा नामाचा प्रभाव आहे. स्वामींच्या नामात खूप ताकद आहे हो. जसं रामनामावरती अनेक लोक तरली हो, वाल्याचा वाल्मिकी ऋषी झाले, तसेच स्वामींच्या नामावरती अनेक ऋषीमुनी पण तरलेले आहेत, अनेक देवता तरले, तुम्ही आम्ही तरतोय. ना महाराजांच्या नामाने गेलेली वस्तू परत येते. मग विचार करा, तीन तोळ्याचं मग कोण आणून देईल का? एकदा चोरी झालेली वस्तू मिळते का तुम्हाला? मला सांगा एकदा तुम्ही, मिळेल का? नाही मिळणार. पण ती वस्तू परत आणून दिली. दोघी मायलेकी परत मठात आल्या, प्रार्थना केली, माझी गाठ घेतली. म्हणलं बाई मी करणारा कोण नाही केलं, स्वामींनी केलं. ठीक आहे, जो कष्टाची वस्तू होती ती तुला मिळाली. आणि त्या चोराने एवढं सांगितलं, अहो माझं नाव सांगू नका पोलीस स्टेशनला, मी तुझ्या पाया पडतो. नशीब त्यांना त्यांनी नाव नाही सांगितलं, एवढं बरं झालं. तो चोरही वाचला आणि त्याचं सोनंही मिळालं. परत तो आयुष्यात कधी चोरी करणार नाही. म्हणजे काय महाराजांनी लीला दाखवली, चमत्कार दाखवला ते मला माहिती नाही, पण त्याला त्या चोराला काहीतरी अनुभव दिला असेल स्वामींनी. हे स्वामींच्या नामात एवढी ताकद आहे. सव्वा लाख जप केला फक्त एका दिवसामध्ये, बरोबर सोनं दुसऱ्या दिवशी आणून दिलं. काय महाराजांनी दांडुकनं दाखवलं ते ते स्वामींना माहिती. म्हणजे असा नामाचा प्रभाव आहे. असो, आता जो सहावा प्रश्न आहे, अघोरी प्रकार प्रकारामधून बाहेर पडायचे असेल तर नामाचा प्रभाव होतो का? त्यांचं असं म्हणणं आहे, नामाच्या प्रभावाने अघोरी प्रकार निघून जातो का? म्हणजे जे तंत्रमंत्र आपल्यावर करतात काही लोक जळणारी, तर त्यांचे तंत्रमंत्र चालतात का? त्याच्याने मग ते नाम घेतल्याने जातात का? बघा, हे सत्य आहे. जर तुम्ही मनापासून Shri Swami Samarth नामाचा उल्लेख म्हणजे नाम नामस्मरण केलं तर शंभर टक्क्याचा प्रभाव पडतो. रोज किमान तुम्ही बघा, ज्याच्यावरती करणी बाधा आहे ना, रोज किमान, आम्ही बोलत नाही, तर तुम्ही किमान आहे ना एक ठरवा, मला तीन तास रोज नाम घ्यायचं आहे. किती तास? म्हणजे एक गुरुचरित्र तुम्ही पारायण करताना अशा पद्धतीने तीन तास तुम्हाला नाम घ्यायचं, त्या नामातनंही तुमची जी काळी जादू ती निघून जाते. एवढा नामामध्ये प्रभाव आहे. बघ, गेलेली वस्तू जर येऊ शकते तर ही काळी जादू जादू पण जाऊ शकते. माझा विश्वास आहे, तुमचा नसेल तर पण माझा विश्वास आहे, कारण माझ्या मठात अनेक लोक येतात आणि त्यांना तशी प्रचिती अनुभव येतात, ते महाराज देतात. मग अशा काय घटना आहेत, ती काळी जादू जाऊ शकते, त्याच्यामुळे घाबरायचं कारण नाही आहे. रोज ज्याला जर भय वाटलं असेल, ज्याला वाटलं असेल माझ्यावर कोणी काळी जादू केली आहे, या कोणाच्याही काय बाबा, कोणाला कोणाचं पेरी विहिरीचं पाणी आटतं, कोणाचं बोरिंगचं पाणी आटतं, कोणाचं काही असेल काही असेल, तर त्या बोरिंगच्या जाग्यावर बसून पण जर तुम्ही मनोभावे जर रोज तीन तास Shri Swami Samarth नाम घेतलं, मनोभावे मनोभावे जर नाम घेतलं, त्या त्या पाण्याच्या तिथं तुम्ही संकल्प करून, तर आपोआप काही चमत्कार घडू शकतो महाराजांचा, सांगू शकत नाही, ते महाराजांच्या हातात आहे. कारण अनेक लोकांना तसे अनुभव येतात, कारण करणारे डायरेक्ट स्वामी समर्थ महाराज आहे, आणि ते पण तुमच्या भावनेवरती, तुमच्या भावावरती आहे, सगळं तुमच्या श्रद्धेवरती आहे. तुम्ही कुठल्या पद्धतीने बोलता त्याच्यावर सगळ्या गोष्टी ठरल्या जातात, एवढं लक्षात ठेवा. अशा पण काही घटना घडतात. असो, आता पुढचा प्रश्न आहे, सातवा प्रश्न आहे, आत्ता ऑनलाईन दीक्षा देतात ते योग्य आहे की अयोग्य आहे? म्हणजे आताच्या युगामध्ये ऑनलाईन पण दीक्षा दिली जाते. हे बघा किती भ्रष्ट जे भोंदू साधू असतील त्यांच्यामुळे सत्य साधूचं पण नाव खराब होतं. म्हणजे काही लोक एवढे विचित्र आहेत, कुठल्या गोष्टींचा अभ्यास न करता जे भोंदू साधू असतात ते ऑनलाईन दीक्षा देतात आणि त्यांच्यामुळं सत्य साधूंना पण असे काही विचित्र माणसं असतात त्यांना नावं ठेवतात. बघा, ऑनलाईन दीक्षा होत नाही कधी. गुरुमंत्र जर नुसतं होटाव होट तरी हलवले, ज्यावेळी त्याचा उच्चार करता त्या मंत्राचा, गुरुमंत्राचा, नुसता होट हलवले तरी तो फोल जातो, तो मनातल्या मनात करावा लागतो, तरच तो गुरुमंत्र सिद्ध होतो, अन्यथा होत नाही. तरच त्याचा प्रभाव पडतो, अन्यथा प्रभाव पडत नाही. जर तो मोठ्याने बोलला किंवा होट हलवले तरी तो मंत्र फोल होतो. आणि हे ऑनलाईन मंत्राची दीक्षा देतात, मग ते तर डायरेक्ट ईश्वरच झाले असंच समजायचं. येते लक्षात मी काय म्हणतोय? असं घडत नाही. जे ऑनलाईन दीक्षा देतात हा धंदा मोठा झाला आहे, रॅकेट झाला आहे. पाच पाच हजार दहा दहा हजार रुपये घेऊन, पन्नास पन्नास हजार रुपये घेऊन पण दीक्षा देतात आणि लोक त्यांच्याकडे जातात पण. त्यांच्या बुद्धीची मला कीव येते. काय करावं आता लोकांना, मला हेच समजत नाही. बाबांनो सावधान राहा, आता तरी सावधान राहा. अशा ऑनलाईन दीक्षांमध्ये फसू नका, नाहीतर उगाच कुठंतरी अडकायचे आणि फसायचे, नंतर तुम्हीच रडत बसाल. त्यापेक्षा आताच सावधान राहा, गुरु पारखा पहिले, मग दीक्षेच्या आरी जा. उगाच दीक्षा घ्यायची नरकाची वाट मिळायची, कारण की भोंदू इतके झाले तर तुम्ही ओळखूच शकत नाही. आता एखादा कोण एखादा व्यक्तीला गोरा दिसला होता, अरे खूप तेज आहे त्याच्यावरती, अरे त्याचं रूपच तसं आहे बाबांनो. तुम्ही शंकर महाराज बघितले का धनकडीचे, जिथं समाधी आहे पुण्यामध्ये, कसे होते शंकर महाराज? अष्टवक्र होते ना, शरीरामध्ये वाकडे तिकडे होते, किती तेज होतं चेहऱ्यावरती. अहो ईश्वर आहे, असं तेजाबीजावर काही नसतं. येते का लक्षामध्ये? हे तेज फक्त तुमचे आई वडील कसे दिसतात त्या पद्धतीने तुम्ही दिसणार आहे. येते का लक्षामध्ये? आपले चिल्ले महाराज बघा तुम्ही, चिल्ले महाराज तर काय बोलतात ना, ते नशेमध्येच असायचे, पण ते फक्त नावाला होते, ते लोकांना दाखवण्यात एक लीला होती त्यांची. लेंगा पायजामा टोपी घालायचे, काय काय ते सुंदर होते का काय? देव कधी तुमच्या आमच्यासारखाच दिसतो हो, फक्त लोक फसतात. येते लक्षामध्ये? ह्या गोष्टीमध्ये अडकू नका तुम्ही. म्हणून या दीक्षेभिक्षेच्या भानगडीत अडकायचं नाही. आणि जो जास्त ज्ञान पाजळतो ना, ते फक्त पुस्तकी ज्ञान असतं. ते तुम्ही पण बाहेर काढा, वाचा ना जरा, वाचा मग कळेल तुम्हाला.
पण ते समजत नाही ना काही शब्द, त्याच्यामुळं सांगावं लागतं. अशा काही गोष्टी असतात. त्याचा अभ्यास पण असतो, गुरु परंपरा असते, म्हणजे गुरु सांगतात म्हणून आम्ही पण तुम्हाला तेच सांगतो. येते का लक्षामध्ये? म्हणजे अशा काही घटना असतात म्हणून ऑनलाईन दीक्षा देता येत नाही. जो दीक्षा घेतो ती दीक्षा फोल मानली गेलेली आहे. आपलं शास्त्र पण ते मान्यता देत नाही आणि गुरु परंपरा मान्यता देत नाही. आणि जे देतात ते बंधू बाबा. आता तुम्ही तुमचा विचार करा बाबांनो. आता साधना करताना मन स्थिर राहत नाही, विचार येत राहतात, मग काय करावे? आता बरेच लोक असे आहे बघा, तुम्ही साधना तर करता, नाम घेता, पण नाम घेता घेता डोक्यात अनेक विचार येतात. येणारच, स्वाभाविक आहे, कारण की इतक्या वर्ष तुम्ही नामच घेतलेलं नाही आहे. मग अचानक कुठंतरी आपला भाव उभा राहतो आणि असं वाटतं कुठेतरी देवाची भक्ती करावी, आणि अनेक कर्म वाईट आपल्या हातातनं झालेली असतात. आणि मग ती कर्म काय करतात, मग आपलं नाम पुढे येऊन देत नाहीत, मग ते विचारांमध्ये अडकून टाकतात. मग अचानकच मी माळ वडतोय, मग इकडे विचार जाईल, बाबा आज मला ऑफिसला जायचं आहे. मग एखादी स्त्री असेल ती बोला आज मला स्वयंपाक करायचा आहे, आज काय कालवण करायचं. मग तो पुरुष बोला घरी आला तर आता काय कटकट होईल, मग आज कामावर मला कोण काय बोलणार, बॉस बोलेल का, मग ते डोक्यात चक्र फिरायला लागतं. पण घाबरायचं कारण नाही, नाम सोडायचं नाही. कितीही डोक्यात विचार आले ना ते नाम लागूच पडणार तुम्हाला. बघा, एखादा शेतकरी शेतामध्ये जे बीज पेरतो ते आडवं तिडवं कसं पण पडतं, पण त्याचं रोपटं सरळच येतं. मग नामाचाही प्रभाव तसाच असतो. तुम्ही कसंही घोका, कितीही विचार डोक्यात येऊ द्या, पण नाम सोडायचं नाही, त्याचा प्रभाव पडला जातो आणि ते तुम्हाला उपयोगी पडतं. कितीही डोक्यात विचार आले, कारण की आपल्या मनातलं जे द्वेष आहेत, जे क्लेश आहेत ते सगळे निघून जातात. मंथन होतं त्याचं, मंथन येते का लक्षात? जसं समुद्र मंथन झालं, जसे एक एक रत्न बाहेर पडले, त्याच पद्धतीने आपल्या शरीरामध्ये अनेक आपल्याकडनं पापं घडलेले आपले विचार, वाईट विचार सगळी एक एक घाण बाहेर निघायला लागते त्या नामाने. आणि ते नाम आपलं शरीर शुद्ध करतं. काय करतं? आणि मग नंतरून आपलं ध्यान लागायला लागतं आणि त्या नामामध्ये लक्ष एका एकाग्र व्हायला लागतं. येतं का लक्षामध्ये? म्हणून घाबरायचं कारण नाही, नाम सोडायचं नाही. किती विचार येऊ दे, ते सगळे आपली घाण काढून टाकतं. येते लक्षामध्ये? म्हणून काय घाबरायचं कारण नाही. अशा पण काय गोष्टी असतात. असो, बघा, हे जे काय आठ प्रश्न होते तुमच्यासमोर मी मांडले, याचं सगळ्यांनी चिंतन करायचं आहे. चिंता करायची नाही, चिंतन, स्मरण करा, मनावर बिंबवा, आत्मपरीक्षण करा आणि भगवंताचं नाम घ्या. म्हणजे Shri Swami Samarth नाम घ्या. नामातनंच गती आहे, नामातनंच मोक्ष आहे, ना तंत्रमंत्रातनं मोक्ष नाही. जे गुरु परंपरा शिकवते जे बोलतात ना, एखाद्या कोटीमधून एक अधिकारी निर्माण होतो त्यालाच ही दीक्षा मिळते. बाकी सगळे भोंदू असतात, पुस्तकी ज्ञान असतं आणि त्यांना या गोष्टी अवगत होतात ते लोककल्याणासाठी. बाकी जो साधक आहे तो नामच घेतो देवाचं, पण ते गुरुपरंपरेतली शक्ती असते ती अवगत होते आणि ते लोकांच्या उपयोगी पडते. ते काय पैसे घेऊन दीक्षा देणे या बजरंग बाणाची दीक्षा देणे असं नसतं ते. ते भोंदूगिरी झालेली आहे. अकराशे रुपये घे, पंधराशे घे, दोन हजार घे, तुम्ही जाता तरी कशाला अशा ठिकाणी? मग असं करू नका. त्यापेक्षा प्रत्येकाने आपलं आपलं जे दैव आहे, जे इष्टदैवत आहे त्याचं नामस्मरण करा. किमान नाही जमलं तर एक तास तरी आपल्या इष्टदेवताचं नाम होय करायला पाहिजे. तो इष्टदैवत आपल्या मागे उभा राहतो, मग कुठलीही काळी जादू आपल्या मागे राहत नाही. आणि ज्यावेळेस आपल्याला असं वाटायला लागतं तर त्यावेळेस किमान तीन तास तरी श्री स्वामी समर्थ शिव गोरक्षनाथाय नमः हे नाम घ्यायचं. मग तुमचा कुठलाही देव आवडीचा असू द्या, पण माझा देव आहे स्वामी समर्थ महाराज, म्हणून मी सांगतोय श्री स्वामी समर्थ नाम किमान तुम्ही तीन तास तरी घ्या, ही काळी जादू शंभर टक्के तुमच्या अंगावरची निघून जाईल. आलं लक्षामध्ये? जे मी तुम्हाला प्रश्नांची उत्तरं दिली तुम्हाला समजलंच असेल. बघा आतापुरतं एवढंच. परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ शिव गोरक्ष आदेश.